मागील शरद पवारांच्या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांनी एक डायलॉग मारला होता आणि तो डायलॉग आपल्यासाठी आहे असं म्हणत आज धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागरांना उत्तर दिलंय काय डायलॉग होता काय उत्तर दिलंय पाहूयात करतो काही वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण भावानो आणि पत्रकार मित्रांनो आजच्या या सभेतली खामोशी तेवीस तारखेला योगेश भैयाच्या विजयाचा तुफान हे या ठिकाणी आपल्याला सांगतो मी सर्वप्रथम या विधानसभेच्या निवडणुकीत प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय दादानी या ठिकाणी पहिली सभा बीडला योगेश भैयांच्या निमित्तानं दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारही मानतो आणि बीडच्या या मातीमध्ये मी आदरणीय दादांचं आपल्या सर्वांच्या वतीनं माझ्या वतीनं स्वागतही करतो मागचे पाच वर्ष इथल्या विद्यमान आमदारामुळं बीड विधानसभा मतदारसंघातल्या मायबाब जनतेला जे काही त्रास झाला त्याला थोडासा मी सुद्धा कुठंतरी जिम्मेदार होतो म्हणून मी आपल्या सर्वांची हात जोडून माफी मागतो खरं ही बीड विधानसभेची निवडणूक एका आगळ्या वगळ्या वळणावर येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या उमेदवार म्हणून योगेश भैयाला उमेदवारी दिल्यानंतर एकीकडे राजकारण म्हणलं की फाकाफाकी होती निवडणूक म्हणलं की लय मोठी फाकाफाकी होती पण योगेश भैयाची उमेदवारी आल्यानंतर आदरणीय जयदत्तांना योगेश भैयाला आशीर्वाद दिला मी तन्नांचे मनापासून आभार मानतो खरं तर ही बीड विधानसभा मतदार संघातली निवडणूक अहंकारा संयमाची आहे ज्याला उमेदवारी दिली आमदार केलं माझा मी जसं माफी मागून जिम्मेदारी घेतली दादानी पण अनेक जण ताकद दिली मी असला अहंकारच बघितला नाही दादा पहिले अडीच वर्षे तर मलाच बीडला यायची बंदी होती असा अहंकारी लोकप्रतिनिधी माझ्या जीवनात मी बघितला नाही वाटलं होतं चांगलं असेल पण तो दिवा ज्याला आपण म्हणतो अर्ध नाव तो असा विचार की पुन्हा म्हणून समाजकारणात राजकारणात कसाही पेटू शकत नाही आणि गेली एक वर्ष झालं वारंवार दादा समोर आपल्या समोर आपल्या सगळ्यांच्या समोर मी आपल्याला सांगितलं होतं की यावेळेस आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेना आपल्या सर्व युतीचा उमेदवार म्हणून योग्य उमेदवार दिला जाईल ते योगेश भैया आता उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत मधी कधीतरी एक सभा झाली त्या सभेमध्ये अनेक श्रेय इथल्या लोकप्रतिनिधी घेतले कुणी काय श्रेय घ्यावं स्वतः घेऊन उपेग नसत श्रेय हे मायबाप जनतेने देणं आवश्यक असत इथली मायबाप जनता तुम्हाला कधी श्रेय देणार नाही अनेक पैलू असे होते कि की या निवडणुकीमध्ये अण्णांनी उमेदवारी मागे घेतल्यानंतर योगेश भैयाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षातले आमचेही सहकारी सारूभाई असतील अमर असतील सगळेच काय होईल की काय होणार नाही जयदत्तांनाने आशीर्वाद दिला हे सुद्धा योगेश भैयाच्या सोबत खांद्याला खांदा लावून या निवडणुकीत योगेश भैयाचा विजय करण्यासाठी उभे आहे मी तर ताकदीनच आहे मला आपल्याला एकच सांगायचं मी दादांचे मनापासून यासाठी आभार मानतो ज्यावेळेस दादा शेवटचा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये मांडत होते ते मांडत असताना एक अभूतपूर्व योजना जी फक्त आमच्या लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी आणली ती योजना ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस महाविकास आघाडीचे जे आपल्याकडे मत मागायला येतात ते म्हणले असली योजना होऊ शकत नाही त्या लाडक्या बहीण योजनेवर एवढी टीका केली एवढी टीका केली ज्या वेळेस पहिला हप्ता गेला याच्यावरही महाविकास आघाडीचे काही नेते गप्प बसले नाहीत ते म्हणले लवकर काढून घ्या यांचं काही खरं नाही म्हणजे आमचं ज्या वेळेस एकदाच तीन महिन्याचे दिले त्यावेळेस यांचे थोडेसे तोंड बंद झाली पण एवढ्यावर ते थांबले नाहीत हे सरकार दादा आपल्या लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये देत त्यांच्या पोटात दुखायला लागलं इकडं बोलणं बंद केलं पण कोर्टातून तुमच्या खात्यावर पैसे जाऊ नयेत म्हणून या ठिकाणी कोर्टात गेले एकीकडे आम्ही देणार आहेत जे तुम्हाला देतोय आणि दिलंय दिल्यानंतर या ठिकाणी आपले आशीर्वाद आणि मत मागायला आपल्या समोर आलोय लाडक्या बहिणीचं झालं किती म्हणले आता लाडक्या बहिणीवर आम्हाला काय बोलायचं नाही ती टीका बंद केली पुन्हा आमच्यावर आरोप केला म्हणजे लाडक्या भावाचं काय ज्यावेळेस लाडक्या भावाला सुद्धा सहा हजार पासून दहा हजार पर्यंत स्टायपन द्यायला चालू केलं ती टीका सुद्धा बंद झाली लाडक्या भावावर टीका करता येणार म्हणले आता शेतकऱ्याचं काय शेतकऱ्याला सुद्धा ज्या वेळेस सर्व अर्थानं या सरकारनं मदत करायचं ठरवलं आणि दादानी घोषणा केली की के इथून पुढच्या काळात कसलंही वीज बिल तुम्हाला येणार नाही सोप्या भाषेत सांगायचं तर मागचं भरायचं नाही आणि पुढचं बिल येणारच नाही एवढी योजना शेतकऱ्यांसाठी केली शेतकरी लाडके झाले एवढं होऊ नाही आता महाविकास आघाडीला टीका करायला मुद्दा नाही तरीही अशा पद्धतीने टीका करतायत दादा पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे माझी एक विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी या लोकभिमुख लोक विकासासाठी लोक डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पैसे देण्याच्या योजना आपण जाहीर केल्यानंतर आपल्यावर टीका केली आता ह्यांना एवढंच वाईट वाटायलंय की सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला या ठिकाणी महायुतीनी दादानी लाडकं केलंय तर आपलं कसं व्हायचं माझी एकच विनंती आहे ह्या विरोधात विरोधकांना सुद्धा एखादी लाडकी नावाची योजना आणून द्या म्हणजे कायमचे हे सुद्धा गप्प बसतील हिचं आहे टक्केवारी मी आज जास्त बोलणार नाही फक्त एवढंच सांगतो अहंकार किती असावा बघा मी काय कुणाच्या विरोधात बोलणार नव्हतो आज येऊन बोलणार नव्हतो कारण मला खात्री आहे की या बीडच्या मायबाप जनतेनी ज्या पद्धतीचा विकास पाहिलाय त्या पद्धतीचा विकास फक्त योगेश भैया सिरसागर या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करू शकता आणि मी हेही सांगतो व्यासपीठावर सर्वजण बसलेले आहेत समोर पण बसलेले आहेत योगेश भैयाकडनं कुणावर कसलाही भेदभाव नाही म्हणजे महायुतीचं सांगतोय कुणाचा सन्मान कमी होणार नाही विकासात कुठलाही भेदभाव होणार नाही या गोष्टी जबाबदारी त्यांनी घेतली आणि दादांच्या समोर ही जबाबदारी मी सुद्धा घेतली याचं वचन आज आपल्या सगळ्यांच्या समोर जायला मला सांगा आता ही सगळी परिस्थिती झाल्यावर इथल्या गड्यानी माझ्यावर टीका केली काय कारण यायचं तर परळीत येऊन करावं हो। काय हरकत नाही इथं काय निवडणूक तिथेही चालू मी उभा नाव घेतलं नाही एका पिक्चरचा डायलॉग मारा ठाकूर तो गै विमान कुणाचं लँड करायचं सांग विमानतळ लगेच चालू करतो ते म्हणाले ठाकुर तो गयो भाया तू तो मी आज जास्त यासाठी बोलणार नाही की माझी इच्छा की आज या बीड शहरात मला माहिती आहे बीड शहरात असेल बीड विधानसभा मतदारसंघात असेल जे का अभूतपूर्व विकास या ठिकाणी ज्यांच्या हातून झाला मग दादा असतील जयदत्त अण्णा असतील डॉक्टर भरतभूषण क्षीरसागर साहेब असतील इथं मान्यवर नगरसेवक बसलेले ते असतील मागच्या एक वर्षापासून योगेश भाई असतील याच्या पलीकडे सांगा कुणी एक रुपयाचा तरी विकास काही केलाय का दादा आमची भूक ही, ही फक्त पाण्याची आहे आम्हाला जर पाणी दिलं या बीड जिल्ह्याच्या मायबाप शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर या मायबाप शेतकऱ्याच्या मनगटात ताकद एवढी आहे की आज सहा महिने जाऊन दुसरीकडे ऊस तोडतोय तो स्वतः ऊस उत्पादक होऊ शकतो आपण योजना जाहीर केली काम चालू केलं नारपारचं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा निर्णय झाला काम चालू झालं आमचं चा एवढंच म्हणणं पाऊस पडेल नाही पडेल हे निसर्गाचा अवकर्म आम्ही अनेक वर्ष बीड जिल्ह्यानी सहन केला आहे पण त्या योजना जर झाली तर बीड जिल्ह्यामध्ये जेवढे लहान मोठे सगळे तळे पाऊस जरी पडला नाही तर भरतील आणि सबंध बीड जिल्हा सत्तर टक्के बागायती होईल एवढं एक माफक काम आपल्याकडून होणं आवश्यक आहे ते जर झालं तर या बीड जिल्ह्याचं जो मागासले पण नाव आहे तो मागासले पण नाव दूर होईल याच्या पलीकडं भैयानी बीड शहराच्या अनेक विकासाच्या बाबतीत बोलले मला सांगा मला या ठिकाणी चार वर्ष पालकमंत्री म्हणून काम करायला मिळालं आपले जेवढे महत्वाचे कार्यालय होते मग जिल्हाधिकार असेल मध्यवर्ती कार्यालय असेल जिल्ह्याचं कृषी भवन कार्यालय असेल महिला भवन असेल हे सगळ्या महत्वाचे कार्यालय दादा गेस्ट हाऊस असेल आणि दादा ज्या दिवशी तुम्ही हे उद्घाटन तुमच्या हाताने होईल ना, ना। तुम्ही म्हणताल तुमच्या डिझाईनची कुठंतरी बीडमध्ये कॉपी झालेली आहे आणि त्या क्वालिटीचं काम झालेलं आहे पण त्यावेळेस तरी आम्हाला शबाशकी द्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे बाकी काय नाही बरोबर आहे ना या सगळ्या परिस्थितीत आज एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे सरकार महायुतीचा येणार आहे महायुतीचा सरकार असताना आपल्या भागाचा आमदार या ठिकाणी आपला विकास योग्य करणारा असावा आणि तो डॉक्टर योगेश सिरसागर असावा मशीनवर चार नंबरला त्यांचं नाव आहे घड्याळ चिन्ह आहे मला खात्री आहे ना जात पा धर्म बघून आता ह्यांनी काय भाषण करावं काय बोलावं कुणाला आव्हान करावं ज्याचा त्याचा विषय पण एक आहे इथं मात्र विकासासाठी योगेश भैयाला आपलं अमोल्य मद्या, ही कळकळीची विनंती करतो हात जोडून विनंती करतो इथंच थांबतो धन्यवाद